अर्थमंत्री Nirmala sitaraman 1 February 2025 रोजी देशाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातही हे दुसरे Nirmala sitaraman यांचे आठवे अर्थसंकल्पीय भाषण असेल. अर्थसंकल्प सादर होण्यासाठी आता फक्त एक दिवसाचा अल्पावधी शिल्लक राहिला आहे. या अर्थसंकल्पामध्ये काय स्वस्त होणार, काय महाग होणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. दरम्यान गेल्या वर्षी जुलैमध्ये सादर झालेल्या सर्वसाधारण अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी सोन्याच्या आयातीवरील कस्टम ड्युटी कमी करण्यासाठी मोठी घोषणा केली होती. त्यावेळी सोन्याच्या वाढत्या किमतीपासून सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी अर्थमंत्र्यांनी कस्टम ड्युटी 15 वरून 6 टक्क्यांवर आणली होती. यासह दिल्लीसह विविध शहरांमध्ये सोन्याच्या दरात प्रति 10 ग्रॅम 5,000 रुपयांहून अधिकची घसरण दिसून आली. भावात घसरण झाल्याने सोन्याची मागणी अचानक वाढली होती. 23 जुलै 2024 रोजी अर्थमंत्री Nirmala sitaraman यांनी अर्थसंकल्पीय भाषणादरम्यान कस्टम ड्युटी कमी झाल्यानंतर सोने खरेदी करण्यासाठी लोकांनी ज्वेलर्सच्या दुकानात गर्दी केली होती. लग्नसराईचा हंगाम जवळ असल्याने सोन्याची मागणी आणखी वाढली होती. कस्टम ड्युटीमध्ये कपात करण्यापूर्वी सोन्याचा 74 रुपये प्रति 10 ग्रॅम या विक्री पातळीवर पोहोचला होता. त्यावेळी वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या रोजच्या मागणीत 20 टक्क्यांनी वाढ झाल्याचे ज्वेलर्सकडून सांगण्यात आले. अर्थसंकल्पात कस्टम ड्युटी कमी करण्यासाठीच्या घोषणेनंतर सोन्याचा भाव एका दिवसात 72,609 रुपये प्रति 10 ग्रॅमवरून 69,194 रुपये प्रति 10 ग्रॅमवर घसरला. एकाच दिवसात सोन्याचा दर 3,500 रुपयांच्या आसपास खाली आला होता. म्हणजेच 24 जुलै 2024 रोजी सोन्याचा दर 69,154 रुपये आणि प्रति 10 ग्रॅम होता. इतकेच नाही तर 26 जुलै 2000 रोजी ते 6,741 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 67,410 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत पोहोचले होते. अशा प्रकारे आठवड्याभरात सोन्याच्या दरात 5,000 रुपयाची घसरण झाली होती. यावेळी अर्थमंत्र्यांकडून ज्वेलर्सना काय अपेक्षा आहेत? सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असून सरकारने ग्राहकांना दिलासा देण्यासाठी पावले उचलावीत अशी मागणी ज्वेलर्स आणि सराफा विक्रेते करत आहेत. सोन्याचा दर 83,000 रुपयांच्या पुढे गेला आहे. अर्थमंत्री Nirmala sitaraman यांनी 1 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पात सोन्याचा गगनाला भिडलेला भाव किमतीपासून दिलासा देण्यासाठी काही पावले उचलावीत, अशी मागणी ज्वेलर्स आणि सराफ विक्रेत्यांनी केली आहे. मध्यमवर्गीयांना EMIद्वारे दागिने खरेदी करण्यास मदत करण्यासाठी अर्थमंत्र्यांनी एक प्रणाली तयार करावी, अशी मागणी सराफा व्यापाऱ्यांनी केली.